जय जिजाऊ. मराठा संघ मराठा आरक्षण संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंतरवली येथे प्रथमतः आमरण उपोषण चालू केले. ह्या उपोषणामध्ये उपोषणाला बसलेला असताना ज्यांनी लाठीचार्ज केला, ज्या आमच्या आयाबहिणीवरती लाठीचार्ज झाला, असा अमानुष लाठीचार्ज ह्या हिंदुस्थानामध्ये लोकशाही मार्गानं मागत असताना कुठेही झाला नसेल. जालियनवाला हत्याकांडाला लाजवेल अशा पद्धतीचा हत्या हत्याकांड झाला. त्याचाच भाग म्हणून एक पुढील ह्या सर्व ही घटना घडल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम मराठी एकवटला आणि त्याचेच एक भाग म्हणून आंतरवली येथे मनोजदादा जरांगे पाटील यांनी म मनोजदादा जरांगे यांनी जवळजवळ दीड कोटी मराठा एकत्र बोलवला. हा एकत्र बोलवला असताना हा आल्याला मराठा बघून सरकार मोठ्या प्रमाणात घबराट झाली. ज्यांनी ज्यांनी येऊन परत सरकारमधल्या ज्या सरकारमधल्या आमदारांनी किंवा मंत्र्यांनी मनोजदांना सांगितलं की आम्ही तुम्हाला आरक्षण द्यायची व्यवस्था करतो आणि देतो देतो म्हणत त्यांना बरेच दिवस टोलवत नेलं. परत मुंबई मुंबई येथे जाण्याचा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी निर्णय घेतला. आझाद मैदानामध्ये जात असताना माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी आम्हाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं. दहा टक्के आरक्षणाचा अधिसूचना काढली, परंतु त्यांनी ती अंमलबजावणी आली नाही. ह्या सरकारनं फसवून आम्हाला फसवलेला गोलाल लावला. ह्या आमच्या मरा सं सं संपूर्ण महाराष्ट्रानं हा यांचा प्रताप पाहिलेला आहे. मुंबईमध्ये नेऊनसुद्धा मराठा समाजाला गुलाल लावून त्या गुलालाचा अपमान केला आहे. अशा पद्धतीची महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची फसवणूक कधीही झाली नसेल असं मला वाटतं. एक वैऱ्याने सकट इथं एवढ्या मराठ्यांची फसवणूक केली नाही. अशा पद्धतीनं फसवणूक करून मराठ्यांचा घोर अपमान केला आणि त्या अपमानाबरोबर एवढ्यावरच सरकार थांबलं नाही, तर ज माननीय जरांगेदादा यांच्यावरती संशय व्यक्त करून त्यांच्यावर एस आय टी नेमाचा प्रयत्न केला. आणि ह्या एस आय टी नेमत असताना ज्यांनी ज्या विधिमंडळातील आमदारांनी किंवा मंत्र्यांनी बाकडी वाजली त्यांना एवढंसुद्धा माहीत होतं की ही व्यक्ती विकली जाणार नाही, म्हणून त्यांच्यावर एस आय टी नेमायचा प्रयत्न केला. एवढं मोठं षडयंत्र अखंड हिंदुस्थानात कधीही षडयंत्र मोठं रचलं नसेल. एवढ्यावरच हे थांबले नाहीत, तर माननीय मनोजदादा जरांगेवरती नाना तऱ्हेच्या ह्यांना ह्यांना विकले गेले, त्यांना विकले गेले, असा विकल्याचा प्रयत्न केला. माननीय मनोजदादा जरांगे दाना यांना जर विकायचं जर असतं त्यांनी खासदारकीला स्वतःची खासदारकी स्वतःच्या पदरात पाडून घेतली असती. कितीतरी सत्ताधारीमधले खासदार पाडले नसते. स आज त्यावेळी खासदार बरेच त्यांना रात्री मध्यानरात्री भेटू लागले, तरी पण मनोजदादा विकले गेले नाहीत.
महाराष्ट्रामध्ये न विकल्या गेलेला माननीय अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर दुसरे कोण जर असेल तर माननीय मनोजदादा जरांगे पाटील आहेत. हे सरकारनं अजिबात बघवलं नाही. त्यांनी मनोजदादावरती नाना पद्धतीच्या त्यांना मैदानात यायचा प्रयत्न केला. त्याचाच भाग म्हणून तिने इलेक्शन लढवावं इलेक्शन लढवावं असं त्यांना फूस लावायचा प्रयत्न केला. पण मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांचा हा डाव ओळखला. आता आपण जर इलेक्शन जर लढवलो तर मराठ्यामधली एकी फुटल आणि आपण राजकारणामध्ये वाहून जाईल. त्याचा फायदा बाकी इतर मंडळी घेतील आणि मराठ्यांची ही एकजूट जर टिकवायची जर असेल, आपल्याला आंदोलन जर टिकवायचं जर असेल, आपण राजकारणामध्ये कुठलंही जायचं नाही. त्यांचा आदेश एकच आहे की ज्या सत्ताधाऱ्यांनी मराठ्यांना वेळोवेळी फसवले आरक्षणाबाबत, ते त्यांचा त्यांना धडा शिकवायचा. आया बहिणीवरती लाठीचार्ज झाला आहे त्यांना धडा शिकवायचा. आणि त्यांची जी पद्धत होती इलेक्शन लढवायची, लढवतो म्हणून सांगते, शेवटपर्यंत त्यांनी गुलदस्त ठेवली. का तर मराठा समाज त्यांना शेवटपर्यंत फुटून द्यायची नाही, मराठ्यांची एकी त्यांना फुटून द्यायची नाही. त्यांना माहिती आहे आता मराठा जर फुटला तर परत एक होत नाही, त्यांनी ओळखले. गेली पंचवीस वर्षे ते आंदोलन करत आहेत, परंतु सरकारना फक्त मराठ्यांमधले काय विकत मिळतात काय बघायला. तरी मनोजदादा जरांगे पाटील यांनी कुठल्याही पद्धतीत आपल्याला विकून जाणार नाही असं सर्वसामान्य जनतेला वाटलेलं आहे. आप त्या दुसरा एक भाग, काही मराठे अफवा पसरत आहेत की मनोजदादा पाटलांची भूमिका काय आहे, लढतो म्हटले ते काय झाले. पण त्या मरा ज्या मराठ्यांना ज्यांना वाटतंय की मनोजदादांनी ह्या इलेक्शनमध्ये यावं आणि दोन तीन फळाव्या फळ्या पडाव्यात आणि मराठ्यांचं नुकसान व्हावं असं जर वाटत असेल तर हे मनोजदादांनी असं होऊ न द्यायचं ठरवलं आहे. गरजवंत मराठ्यांना पण माहिती आहे की कुणाला पाडायचं आणि कुणाला निवडून आणायचं, कुणाची विजयाची मशाल हातात घ्यायची. मनोजदादा जरांगे इलेक्शनमध्ये जर लढले असते तर मराठ्यामध्ये फूट पडली असती आणि कुठल्याही एका विशिष्ट समाजावर निवडून येत नाही हे माननीय मनोजदादा जरांगे यांनी ओळखलं आणि त्यांनी फक्त कुठलंही राजकारण न करता फक्त समाजकारण करायला ठरवलं आणि आपण राजकारणापासून अलिप्त राहून फक्त आणि फक्त आपला उद्देश जो आपल्या मराठ्यांना न्याय द्यायचा आहे आरक्षणाचा, ह्या मुद्द्यावरती त्यांनी ठाम राहण्यासाठी ह्या राजकारणातून त्यांनी माघार घेतलेली आहे. पण आमच्या गरजवंत मराठ्यांनी ठरवलेलं आहे कुणाला पाडायचं आणि कुणाची विजयाची मशाल हातात घ्यायची हे आमच्या गरजवंत मराठ्यांनी ठरवलेलं आहे. आता आमच्या मतदारसंघामधील काही मराठा संघटना सत्ताधाऱ्यांना पाठिंबा देत आहेत. तो का पाठिंबा देत आहेत हा गरजवंत मराठा ओळखेल. ही लढाई विस्थापित न विस्थापित मराठ्यांची नसून गरजवंत मराठ्यांची लढाई आहे आणि हा लढा फक्त गरजवंत मराठे हे ह्या लढाईची फक्त गरजवंत मराठ्यांनाच गरज आहे, विस्थापितांना ह्या मराठ्याची गरज नाही, काय नाही. तरी कुठल्याही गरजवंत मराठ्यांनी ह्या भूलतापाला बळी पडू नये, हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आणि आपण स माननीय जरांगेदादा पाटील यांच्या पाठीशी हा गरजवंत मराठा कायम ठामपणे उभा राहील, ह्यामध्ये माझी तीळ मात्र शंका नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.